So two zero double one two Madgaon Mumbai Konkan Kanya express आलेली आहे, बघू शकता इकडे. तर आपल्या जर्नीला आता सुरुवात होणार आहे. आपली गाडी आलेली आहे स्टेशनवरती. सो माझा एस थ्री डब्बा आहे. बघूया आता जनरलला गर्दी बघू शकता, बऱ्यापैकी गर्दी आहे जनरलला. सो देवबाप्पाचा आशीर्वाद घेऊन निघालो आहे पुढच्या प्रवासाला. नमस्कार मंडळी, मी गौरव रोगे SAVANGADI आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो आहे. तर मी निघालो आता मुंबईला. चार दिवसांच्या जर्नीनंतर मी आता निघालो आहे मुंबईला जायला. तर माझा प्रवास आता असणार आहे कोकण कन्या ट्रेनने. सो चला तर रात्रीची तुम्हाला जर्नी मी दाखवेन. सो बाय बाय सर्वांना. चला आता सगळे रिक्षा आलेली आहे, तर आता मी निघेन. सो लिलीला सुद्धा bye bye, bye bye Lily. So स्टेशनला मी आलो आहे आणि आता एक थोड्याच वेळात एक ट्रेन येईल, कदाचित ट्रेन आली आहे. माझ्या मागे बघू शकता तुम्ही, ट्रेन आलेली आहे. So two zero double one two Madgaon Mumbai Konkan Kanya express आलेली आहे, बघू शकता इकडे. आणि इकडे अनाऊन्समेंटसुद्धा होते. तर आपल्या जर्नीला आता सुरुवात होणार आहे. आपली गाडी आलेली आहे स्टेशनवरती. सो माझा एस थ्री डब्बा आहे. बघूया आता जनरलला गर्दी बघू शकता, बऱ्यापैकी गर्दी आहे जनरलला. सो हा आहे आपला एस थ्री डब्बा. सो ट्रेनमध्ये तशी गर्दी नाही आहे, सीट बाय सीटच पब्लिक आहे, बघू शकता. सो ट्रेन आता निघाली आहे विलवडे स्टेशनवरून. सव्वा दहा वाजलेत.
तर रात्रीचे सव्वा अकरा वाजलेत आणि आता आपण पोचलो आहोत रत्नागिरी स्टेशनला. सो रत्नागिरी स्टेशन बघू शकता. जनरलला तशी गर्दी एवढी गर्दी नाही आहे. सो हे आहे रत्नागिरी स्टेशन. गर्दी बघू शकता. सव्वा अकरा वाजलेत रात्रीचे. बऱ्यापैकी गर्दी आहे तशी. गाडीला तसा अर्धा तास उशीर झालेला राजापूरला यायला. सो तरी पण गाडी पुढे कवर करेल. सो रत्नागिरीवरून आता ट्रेन निघाली आहे, बघू शकता इकडे. सो बारा वाजलेत आणि आता पोचलो संगमेश्वर रोडला. गर्दी बिलकुल नाही आहे.
ला जाणारी गाडी नंबर दोन शून्य एक एक दोन मडगाव मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस कोकण कन्या सुपरफास्ट एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून सुटेल.
सो गाडी आता निघाली आहे संगमेश्वरवरून. सो बारा पन्नास झालेत आणि आता पोचलो चिपळूणला.
Kanya superfast express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून सुटेल. कृपया कन्या superfast is now ready for departure from platform number five.
so गाडी आता निघाली आहे चिपळूणवरून.
Wish you all a very happy and comfortable journey.
So गाडी आता खेडला पोचली आहे आणि पाऊस बघू शकता इकडे.
कृपया लक्ष द्या, मडगाव वरून येणारी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ला जाणारी गाडी नंबर दोन शून्य एक एक दोन मडगाव मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस कोकण कन्या सुपरफास्ट एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून सुटेल. Is now ready for departure from platform number five.
so गाडी आता निघाली आहे खेड स्टेशनवरून.
Wish you all a very happy and comfortable journey.
एक वाजून एकवीस मिनटं झालेली आहेत, बघू शकता इकडे. हे आहे खेड रेल्वे स्टेशन. पाऊस बघू शकता तुम्ही. सकाळचे साडेपाच वाजलेत आणि आता मी पोचलो विक्रोळी स्टेशनला. गाडी अर्धा पाऊण तास लेट झाली. सो फायनली घरी पोचलो, फ्रेश वगैरे झालो आहे. तर आता थोड्या वेळाने निघायचं आहे कामावरती जायला. तर थोडा आराम करेन आणि मग निघेन कामावरती. सो आजचा हा प्रवासाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन ब्लॉग मी तुमच्यासमोर घेऊन येत राहीन. सो चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.